मित्रो, आज भारतामध्ये काही वेगवेगळ्या प्रथा, परंपरा, रूढी आहेत. काही जण त्याला विरोध करतात, काही जण त्याला समर्थन करतात, तर काही जण त्याचा स्वीकार करतात मुकाट्यानं. नाखंत नाखेद घरातले म्हणतात म्हणून करायचं, चला कशाला विरोध करत बसावं, असा एक प्रकार या रूढी प्रथा परंपरेमध्ये चालतो. काही जणांचा कट्टर विरोध असतो, नाहीच म्हणजे नाहीच. मग त्यामुळं मग दोन गट पडतात घराघरात, ज्याने युरो रूढी प्रथा परंपराचा स्वीकार करणारा एक गट आणि न करणारा दुसरा गट, असा भाग आहे. अशा वेळी या रूढी प्रथा परंपरेचा आजच्या काळामध्ये कसा विचार करायला पाहिजे, त्या संदर्भात कसा स्वीकार करायला पाहिजे, कसा नकार द्यायला पाहिजे, कशा त्याचे काय निकष असले पाहिजे, या संदर्भात आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. पहिल्यांदा मानवी हित हाच निकष असला पाहिजे. ज्या रूढी प्रथा परंपरामध्ये मानवी हित दडलेलं असेल तर त्याचा स्वीकार करायला काही अडचण नाही. पण ज्यामुळे मानवाचं त्याच्यात काहीच हित नाही, वेळेचा अपव्यय असेल, अपव्यय असेल आणि पैसा जात असेल आणि ते निर्बुद्ध निर्बुद्धपणे आपण ते करत असो, तिथं बुद्धीचा काहीच यूजच करायचा नाही, उगं खाली मान घाल म्हणले की खाली मान, वर कर म्हणले की वर, इकडे कर म्हणले की इकडे, असं काहीतरी असेल समजा. मी हे योगासनाच्या संदर्भात नाही बोलत हां. तर ते एक इथं पाणी टाका, तिथं पाणी टाका, का टाका, काही त्याचं काय कारण आहे काय? काहीच नाही. टाक म्हणलं की टाक, उगं उगं मी म्हणालो म्हणून टाक, असं काहीतरी असेल, ते निरर्थक सगळं असेल तर निरर्थक गोष्टी करून समाज अर्थपूर्ण बनत नाही, व्यक्ती अर्थपूर्ण बनत नाही, राष्ट्र अर्थपूर्ण बनत नाही. म्हणून जे काही निरर्थक असेल, कालबाह्य असेल, ज्याचा आजचा आजच्या जीवनामध्ये काहीच उपयोग नसेल, त्याला काहीही त्याचं समर्थन करण्याचं काहीच कारण नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या काही रूढी प्रथा परंपरा निर्माण केलेल्या आहेत त्या एकाच समाजाने निर्माण केलेल्या आहेत, या या समाजाने निर्माण केलेल्या आहेत असं म्हणून त्यांना ठोकणं म्हणजे त्या त्यांना ठोकणं म्हणजे आताचे माणसं जे आहेत जिवंत त्यांना ठोकणं, त्यांना विरोध, त्यांना तुच्छ लेखणं किंवा त्यांचा द्वेष करणं हेही बरोबर नाही. कारण त्या ह्या रूढी प्रथा परंपराला हजारो वर्षाची परंपरा आहे. हां, त्यावेळेस त्या त्याचा मुळात जाऊन विचार केला पाहिजे, ते का निर्माण झाल्या, त्याची तेव्हाची काय कारणं होती. ठीक आहे, मग त्यांना आत्ताच्या माणसांना जबाबदार धरण्याचं काही कारण नाही, हाही एक विचार आपण या निमित्तानं केला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा ह्या ज्या काही रूढी प्रथा परंपरा आहेत त्या कायद्याच्या कसोटीत जर बसत नसतील आणि त्या आपण करत असू तर त्याचा दुष्परिणाम भोगावे लागतील, हाही एक विचार करायला पाहिजे. कायदा काय म्हणतो या रूढी प्रथा परंपराविषयी? ज्या रूढी प्रथा परंपरेमुळे या समाजामधली नैतिकता, सामाजिक स्वास्थ्य जर बिघडत असेल, वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणे भारतीय नागरिकाचं कर्तव्य म्हणून सांगितलेलं आहे. या वैज्ञानिक दृष्टिकोनाला आड येणाऱ्या ह्या रूढी प्रथा परंपरा जर असतील तर त्या गोष्टीचाही आपण भारतीय नागरिक म्हणून विचार करणं गरजेची गोष्ट आहे. आता या कोणत्याही गोष्टीचा एखाद्या नावाला, त्या रूढीच्या नावाला म्हणून विरोध करायचं काही कारण नाही. आता उदाहरणार्थ सांगतो की हुंडा प्रथा ही, आता या हुंडा प्रथेचं स्वरूप काय आहे की वर पक्षाने किंवा वधू पक्षाने बळजबरी करून, बळजबरीने किंवा लादून, अटी शर्ती लादून जर त्यांच्याकडून धन मालमत्ता घेत असतील तर पुढच्या पक्षाची मजबुरी त्याला मजबूर करून, तर ही वाईट गोष्ट आहे. याचा ना पण केवळ काही जण स्वेच्छेनं काही देत असतील याची इच्छा म्हणून, ते घ्यायचे की नाही हा एक प्रश्न अजून अनुत्तरित आहे. तर मित्र, ह्या सगळ्या गोष्टीचा त्याला विरोध करण्याचं काय कारण आहे हुंडा प्रथेला? तर त्याच्यातून शोषण होते, बळजबरी लादली जाते आणि तर ते शोषणा तर मानसिक शोषण, शारीरिक शोषण एवढंच नव्हे तर त्याच्यातून काही जणांच्या हत्या होतात, काही जणांना आत्महत्या कराव्या लागतात, यामुळं त्याचा विरोध आहे. त्याचबरोबर त्यामुळं काय होते लग्नामध्ये की निकष हा पैसा होतो, निकष हा पैसा होतो, त्याची गुणवत्ता हा निकष ठरत नाही मग, म्हणून यासाठी त्याला विरोध केला जातो. म्हणून ज्या ज्या गोष्टी काही घातक ठरणार आहेत, सामाजिक असंतुलन ठरणार आहे, त्या गोष्टी भयंकर, तुम्हाला सामाजिक स्वहिताचाच विचार करून चालणार नाही, या मला काही देणं घेणं नाही असं नाही चालणार. आता उदाहरणार्थ स्त्री भ्रूण हत्या तपासायचं आणि तपासताना जर लक्षात आलं की मुलीचा गर्भ आहे तर त्याला जन्माला येण्या अगोदरच नष्ट करण्याचा जो काही प्रकार आहे, हे जे याला परंपरा खूप मोठी आहे का, खूप वर्षा हा हे जे ह भ्रूणहत्या नावाची जी गोष्ट आहे ते खूप वर्षापासून चालते. पण आत्या कन्या भ्रूणहत्या हा जो काही प्रकार आहे त्यामुळे सामाजिक असंतुलन घडताना दिसत आहे.
कारण आता मुलींची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे, मुलांना मुली मिळणार नाही आहेत. त्यामुळे जे काही विपरीत दुष्परिणाम भोगावे लागतील त्यामुळे सामाजिक संतुलन, सामाजिक स्वास्थ्य, सामाजिक एकोपा, सामाजिक शांतता राहणार नाही. मग स्त्रिया पळवून नेण्याचे प्रकार घडतील आणि मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळे अन्याय अन्याय अत्याचार घडतील. हे सगळं रोखण्यासाठी स्त्री आणि पुरुषांची जी काही संख्या आहे ती समान असणं ह्या सामाजिक स्वास्थ्यासाठी अतिशय गरजेची गोष्ट आहे. ज्या अशा काही प्रथा आहे, जातीप्रथा, जाती जातीगत भेदभाव भेदभाव मांडणे. आता याचा मुळात जाऊन बघ जर बघितलं तर ही प्रथा मला काही अर्थ नाही आहे. कारण याचा गाभा काय आहे जातीगत प्रथ भेदभावाचा, भेदभाव बाळगण्याचा, की आम्ही श्रेष्ठ आहोत तुम्ही कनिष्ठ आहात, हाच भेदभाव आहे, हा त्याचा पाया आहे. आणि याचा निकष काय आहे? याचा निकष काय आहे तर श्रेष्ठ कनिष्ठतेचा आमचं रक्त शुद्ध आहे, म्हणजे आम्ही ओरिजिनल आहोत. ओरिजिनल म्हणजे काय? त्याची त्याची एक प पद्धत अशी आहे की जेव्हापासून ही मानवजात तयार झाली तेव्हापासून आमच्या घराच्या परंपरेमध्ये जे काही बालक जन्माला आलेले आहेत आमच्याच कुटुंबातील आमच्याच कुटुंबातील वीर्यचा वापर झालेला आहे आणि त्याच वीर्यातूनच फक्त ही अवलाद तयार झालेली आहे आणि याच्यात कुठेही दुसऱ्या घराण्यातलं इथे वीर्य आलेलं नाही किंवा इतर जातीचं वीर्य आलेलं नाही, असा त्यामागचा एक दृष्टिकोन आहे. म्हणजे शुद्ध रक्त आहे. तर आता ह्या गोष्टीचा विचार केला तर मानवजातीचा हा लाखो वर्षाचा इतिहास आहे की तिथे विवाह संस्थाच नव्हती. आज जसे आपले <clears throat> प्राणी आपली अवलाद पैदा करतात तशी ते अवलाद मानव प्राणी हा करत होता. मानव मानव हीच एक जात आहे. जसे चिमणी एक जात आहे, हत्ती एक जात आहे, तसे एक जात आहे. तर या याच्यातून माणसाची अवलाद पैदा होत होती. त्याच्यामुळे याच्यामध्ये हजारो वर्षे भेसळ झालेलंच आहे. मग अचानक शुद्धतेच्या गप्पा हे निरर्थक आहे. ह्याला वैज्ञानिक दृष्टिकोन आहे आणि ऐतिहासिक काहीच आधार नाही या गोष्टीला. ही गो समाजाला कुठेतरी आपल्याला पटवून देणं गरजेची गोष्ट आहे आणि त्यामुळं हे सातत्यानं आपल्याला हे करावं लागणार आहे. तर मग त्यांना मानवजातीचा इतिहास, मानववंशाचा इतिहास, मानववंशशास्त्रसुद्धा अभ्यासलं तर हे गैरसमज दूर होतील. न्यूनगंड आणि अहंगंड तयार होतात कारण ह्या जाती भेदभावामुळे. काही जणाला जाती भेदभावामुळे म्हणजे आपण श्रेष्ठ आहोत त्यांच्यात अहंगंड निर्माण होतो, ज्यांच्यामध्ये आपण कनिष्ठ आहोत त्यांच्यामध्ये न्यूनगंड तयार होतो. हे अहंगंड आणि न्यूनगंड मानसिक स्वास्थ्यासाठी आणि सामाजिक स्वास्थ्यासाठी हानिकारक ठरतात. म्हणून ही गोष्ट बदलणं गरजेचं आहे.
यासाठी प्रबोधनाची गरज आहे, यासाठी जागृतीची गरज असते, यासाठी मुवमेंट चळवळ तयार करणं गरजेचं आहे. हां, लग्न कुणी कुणासोबत करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कारण ते आवडीचा भाग असतो. त्यामुळं त्या <clears throat> फक्त आपल्या मनातला तुच्छता भाव जरी नष्ट झाला एकमेकाबद्दलचा तर, आणि मग त्यानंतर तुम्ही कोणाच्या सोबत लग्न करायचं हा वेगळा विषय आहे. तुमच्या आवडीनिवडीनुसार आताही लग्न करतात, कोणी आवडीनिवडीनुसार करतात, पण ते मा पण तुच्छता हा दूर जा. लग्न झाले म्हणून जातीभेद नष्ट होईल असं काही नाही, फारसा त्याला वेळ लागेल. परंतु लिंग आधारित भेदभाव हा एक घटक आहे. लिंग आधारित भेदभाव म्हणजे काय? आता तीन प्रकारचे लिंग आहेत, परंतु आपल्या इथं फक्त दोनच लिंगाचा विचार केला जातो, स्त्री आणि पुरुष. खरं तर आणखीन एक लिंगाचा विचार होणं गरजेचं आहे, तो काही प्रमाणात आता होणं सुरू झालेलं आहे. तृतीय तृतीयपंथी हा एक समाजामध्ये हे नै नैसर्गिक आहे. तृतीयपंथीबद्दल जेव्हा विचार केला जातो त्याला कोणी छक्का म्हणतात, कोणी हिजडा म्हणतात, त्याला वेगवेगळे नावं दिले जातात. मला त्याच्यात पूर्ण फारसं त्याच्यात डिटेल सांगायचं नाही, एवढंच सांगायचं या निमित्तानं की हे नैसर्गिक आहे. काही जण काय म्हणतात, हे पैसे मागण्यासाठी हे लोक रस्त्यावर येतात किंवा पैसे मागण्यासाठी ते सगळं पोशाख घातले जातात, असं नाही आहे. तुम्ही ह्या तृतीयपंथीयांचा अभ्यास तुम्ही केल्यानंतर लक्षात येते हे नैसर्गिक बाब आहे. ही नैसर्गिक बाब म्हणून ते जगतात, त्याचा आपण विचार करणं गरजेचं आहे. त्यां ते पण माणसं आहेत, ते भारतीय नागरिक आहेत आणि त्यांना इतर नागरिकांना बद्दल जे काही समानताचे कायदे आहेत, त्यांना समानता आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय आहे, त्यांना पण सामाजिक समरसताच्या दृष्टिकोनातून त्यांना एकरूप होऊ द्यायचं आहे. या त्यांनाही निवडणुकीला उभं राहू देणं, त्यांनाही शिक्षण घेऊ देणं, त्यांनाही प्रतिष्ठेनं वागवू देणं. पण त्याच्या पण ते एखादं तृतीयपंथी असणारं व्यक्ती जर कॉलेजमध्ये असेल एखादा, तर त्याच्या मागे सगळे जण लागतात आणि त्याच्यातून त्याचं जगणं हराम करून सोडतात. मग तो त्याच्या कळपातच जाऊन स्थिर होऊ शकतो. एरवी त्याला स्थैर्य इथं ह्या समाजात दिलं जात नाही. या दृष्टिकोनातूनही काही एक कडक कायदे होणं आणि समाजाचं मनसुद्धा बदलण्याचा दृष्टिकोनातून प्रयत्न होणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. तर अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या वेगवेगळ्या सणाच्या निमित्तानं, नाही नाही <clears throat> Holi, धुलिवंदन म्हणजे दारू प्यायलाच पाहिजे, नाही आमच्याकडे पितात बाबा, ते पिलंच पाहिजे, नाही तर काही बहिष्कृत केलं जातं वगैरे, अशा काही प्रथा असतील तर हे घातक आहेत.
दुसरी गोष्ट, काही मी एक वाचलं एका ठिकाणी की काही गावामध्ये, काही फार बोटावर मोजणे ते गाव असतील या देशामध्ये, की जावा कोणाची तरी धिंड काढणं त्या दिवशी, होळीच्या दिवशी, धुलिवंदनाच्या दिवशी जावयाची धिंड काढण्याचं गाढवावर बसून एक बातमी मी वाचली. अरे त्याला काय कसला अप्रतिष्ठा करताय तुम्ही कोणत्याही गोष्टीची? तर ह्या सगळ्या गोष्टी, बळीप्रथा आहे, काही जण आता पशुपक्ष्यांचा बळी दिला जातो, ह्या प्रथा आहेत. अस्पृश्यता बऱ्याच प्रमाणामध्ये नष्ट झाली तरी मनातली अस्पृश्यता ही दूर करणं म्हणजे मानसिक परिवर्तन घडवून आणणं यासाठी आवश्यक आहे. छुआछूत असं ज्याला म्हटलं जातं हिंदीमध्ये. तर ह्या अस या गोष्टीबद्दलही बऱ्याच प्रमाणामध्ये आज अस्पृश्यतेचे प्रकार बंद झालेले आहेत. सार्वजनिक ठिकाणी आपण जेवण करतो, सार्वजनिक ठिकाणी आता प्रवास एकत्र करतो आहोत, एकत्र बसून जेवण करतो आहोत. आता त्या प्रमाणात खूप प्रमाणात बद झाले, पण आणखीनही काही भागामध्ये जो की समतेचा स विचार पोहोचलेला नाही, आधुनिक विचार तिथपर्यंत पोहोचलेले नाही. जशी लाईट पोहोचली नाही तिथे आजही गावं अंधारात आहेत ना, तर हा जो भौतिक अंधार आहे <clears throat> तसाच तिथं वैचारिक अंधारही काही गावामध्ये आजही आहे. तो अंधार दूर झा होणं अतिशय गरजेचं. काही आजही अस्पृश्यांना ज्यांना समजलं गेलं त्यांना मंदिरात येऊ दिलं जात नाही, काही ठिकाणी महिलांना येऊ दिलं जात नाही. आणि त्या गोष्टीचं काही जणांचे हितसंबंध गुंतलेले असतील, मानसिक म्हणा किंवा आर्थिक म्हणा, त्या गोष्टीला विरोध काही जण लोक विनाकारणच करतात. ह्या गोष्टीचाही आपण विचार, काही सगळंच बदललंय हाही सुद्धा एक प्रकारचं अज्ञान आहे. तर सगळंच काहीच बदललं नाही ही सुद्धा अज्ञान आहे. खूप काही बदललेलं आहे, समाज खूप चा मोठ्या झपाट्यानं बदलत आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. या बदलाचं स्वागत आणि न बदलण्याचा न बदललेलं आहे त्याच्यामध्ये परिवर्तन करण्यासाठी हळुवारपणे हे परिवर्तन करावं लागेल. याची गो याचं कारण सांगतो की एखादं भांडं खूप दिवसापासून काळं पडलेलं आहे, तर ते काळं एका दिवशी गोरं होणार नाही, त्याला रोज रोज घासावं लागेल. तसं ह्या मनामधले जे जळमट आहेत, मनातले कुविचार आहेत, कुकल्पना आहेत, खूप कल्पना, विचार, भावना, कुभावना आहेत, या दूर करण्यासाठी वारंवार प्रयत्न करावे लागतील आणि सातत्यानं प्रयत्न करावा लागेल. आणि हे समतेचा विचार हा ममतेच्या मार्गाने गेला पाहिजे. किंवा जे माणसं असं वागतात म्हणजे फार घाणेरडे आहेत, फालतू आहेत, त्यांना न त्याचे डोके उडवा, असं नाही. डोके समाजाचे डोके उडून समाज बदलत नसते, तर समाजाच्या डोक्यातले विचार बदलायला पाहिजे. हा महापुरुषांचा विचार आपण स्वीकारला पाहिजे.
या संदर्भामध्ये एक प्रकारे अस्पृश्यतेचा, तू मला शिवू नकोस, तर ते कारण त्याची जर स्वच्छता असेल तर ठीक आहे, पण जात हे कारण असेल तर वाईट आहे. स्वच्छता या अर्थानं बाबा तुम्ही एखाद्या व्यक्तीनं स्नान केलेलं आहे, स्वच्छ होऊन बसलेला आहे आणि एक स्नान केलेलं नाही, घरातलाच व्यक्ती आहे किंवा बाहेरचा व्यक्ती आहे, स्नान केलेलं नाही, त्याच्या हातात दुर्गंधी आहे हाताला आणि तो हात लावत असेल तर तो नको म्हणणं, हे हे स्वच्छतेचं कारण आहे, जातीचा काहीच संबंध नाही तर म्हणजे यामुळं अस्पृश्यता ठरत नाही ते. तर त्याचं जात हे कारण असेल, लिंग हे कारण असेल तर त्याचा विरोध करणं गरजेचं आहे. आणि यासाठी व्यक्तिगत आणि सामाजिक पातळीवर प्रयत्न करणं स आणि शासनाने आणि प्रशासनानं या दृष्टिकोनातून बदल करणं गरजेचं आहे. आणि त्या लो समाजाला सुद्धा ना काही गोष्टीची जाणीव नसते, त्या प्रथाचा करायचं तर करायचं, काही जण भय दाखवतात की तर नाही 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 ही गोष्ट जर केली नाही ना तर काहीतरी होईल, बाबा काहीतरी होईल ना, जाऊ दे ना, मरू दे, करून टाकू मग, जाऊ दे, म्हणाले ना हे, जाऊ दे, याच्या कुठं डोक्याला डोकं लावा, कुठं वाद घालत बसावं घरामध्ये, मग चला ना, म्हणाले ना, चला. अशामुळे काही प्रथा परंपरा टिकून आहेत, म्हणून त्या घरातल्या सगळ्यांचेच त्याचे समर्थक असतात, म्हणून त्या कुटुंबाला त्या जातीला टार्गेट करण्याचं काही कारण नाही. त्या कुटुंबामधल्या एखाद्या व्यक्तीची त्याला इच्छा नसेल पण त्यालाही जबाबदार धरण्याला काय अर्थ आहे? समजा एक चार घरामध्ये आई, वडील, आजी, आजोबा, मुलगा, मुलगी आहे. एखाद्या मुलीच्या मुली मुलाची मुंज करायची आहे समजा, एखाद्यानं म्हटलं मुंज करायचं, त्यातल्या त्या वडिलांना आहे, पुरोगामी विचाराचे वडील आहेत, हां पुरोगामी विचाराचे वडील आहे, मुंजीच्या विरोधात बोलतात, लिहितात सा सातत्याने, याची निरर्थकता त्या पटवून देतात त्यातले वडील समजा. मग मुलाच्या लग्नाच्या अगोदर ते मुंजी करायची असते, त्या मुंजीला समजा त्यातले आई, आजोबा, आजी, तो स्वतः मुलगा आणि त्याची बहीणसुद्धा समर्थनार्थ असते समजा. तर एकटा वडील काय करणार, त्याला घराच्या बाहेर काढायचं का? समजा त्याचा नाईलाज झालाय, त्याचा नाईलाज घरातून झालाय, त्याच्यावर वार घर त्याच्या वार घरातून होत आहेत आणि.